हेच ते धोलावीरा ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास. रोड टू हेवन, स्वर्गाचा रस्ता. अशा राईडसाठी आपण किती गोष्ट पणाला लावतो आपल्या. थोडी रिस्क असतेच, तुम्ही कितीही चांगले रायडर असाल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे रोड टू हेवनच्या अद्भुत प्रवासात, जिथे आपण रण ऑफ कच्छच्या अथांग पांढऱ्या वाळवंटाचा अनोखा अनुभव घेणार आहोत. निसर्गाची ही अद्भुत किमया, जणू पृथ्वीवरील स्वर्गच. विशाल क्षितिज, चंद्रप्रकाशात चमकणारा पांढरा रंग आणि अथांग शांतता हे सर्वच एक अद्वितीय अनुभूती देतात. तर चला, या स्वर्गीय प्रवासाला सुरुवात करूया. सुप्रभात मित्र, आता आपण आहोत धोलावीरामध्ये. कालचा स्टे आपला इथे होता. ही अशी कॉटेज आहे, त्यामध्ये आपला कालचा स्टे होता. काल आपण इकडचा धोलावीराचा सनसेट पॉईंट पाहून आलो. आता आपण जाणार आहोत रोड टू हेवन, जो मधला तीस चाळीस किलोमीटरचा पॅच आहे तो पाहायला जाणार आहोत. आजचा आपला धोलावीरामधला दुसरा दिवस आहे. जस्ट इथून कॉफी प्यायची, चहा प्यायची आणि इथून निघायचं. लावण्यातला धोलावीरा कसं वाटलं?
बेस्ट, एकदम बेस्ट. आणि मेन अट्रॅक्शन तर ते व्हाईट रण होतं. म्हणजे अं, तिथे समुद्र आहे, म्हणजे पाणी आहे की फक्त सँड आहे? आणि तिथे सनसेट बघणं एकदमच भारी आहे. आणि लोकांना, खूप कमी लोकांना या गोष्टीचं माहिती आहे ॲक्च्युली. सो ह्या व्लॉग निमित्ताने पण कळेल ॲक्च्युली लोकांना.
ॲक्च्युली आम्ही हां
आणि I hope अजून लोक बघतील आणि येतील पण.
कारण आम्ही गेलो होतो पहिला असा स्पॉट पाहिला जिकडे जास्त गर्दी नव्हती, म्हणजे लोकं होती पण हार्डली चाळीस पन्नास लोकं होती, पण तो जी जागा आहे ती खूप मोठी आहे.
हां.
तर चला, आता आपलं चहा झालं की आपण निघूया. चला, आता आपण निघतो इथून धोलावीरामधून. कोल्ड स्टार्ट करू थोडा वेळ बस.
फिरवून घे.
कालचा स्टे हा होता, इथे होता. आपली थर्ड रूम होती. थर्ड नाही होती, थर्ड होती, फोर्थ होती, थर्ड थर्ड रूम होती.
थर्ड.
तसं रिकामी आहे कारण आपण संडेला आलो होतो, जास्त लोक नाही आहेत. तरी रूमचे रेट बाबा जास्तच आहे तिथे. इथे अर्ध्या किमतीत भेटला, three thousand five five hundred काहीतरी आहे, इन्क्लुडिंग फूड. चलो बाय. थोडा आतमध्ये आहे, ठीक आहे. जेवण चांगलं होतं, गरम गरम चपात्या वगैरे सगळं, भाकऱ्या इकडचं.
Harappan civilisation city. इथे आल्यावर मला हम्पीवाला फील आला थोडं. हम्पीमध्ये सुद्धा असंच काहीसं आहे. तुम्ही जर हम्पीला कधी गेला असाल तर मोस्टली तुम्हाला अशा गावातली लोकं दिसतील, बाय बाय करतात, भारी वाटतं. इथे वातावरण थोडं थंड आहे. आता वाजले सकाळचे पावणे नऊ. निघता निघता उशीर झाला थोडा, पण ठीक आहे. आज काय जास्त नाही आहे, हार्डली दोन दोन तीन तास राईड करायची आपल्याला. काय आरामात जायचं, आज पूर्ण दिवस तिथेच आहोत, धोलावीरामध्येच आहोत आपण. रोड टू हेवन पूर्ण कंप्लीट करून पुढे केवाडाला जायचं आहे. केवाडा <clears throat> व्हाईट रण रणोत्सव आहे तिकडे. गावातली जी राईड असते ती पूर्ण अशी निवांत असते. रेडे आहेत सगळे, गाय. इथे पण व्हाईट रनचं हे आहे, पण याचे रेट जास्त आहेत खूप, तेरा चौदा हजार रुपये काहीतरी आहे. मी ऑनलाईन चेक केलं होतं. ते शोज वगैरे असतात व्हाईट रनचे. आम्ही ॲक्च्युली तिकडे रूमवर खाल्लं नाही का, बघूया इथे मध्ये कुठेतरी खाऊया काहीतरी. फक्त चहा घेतली आहे. चला, मेन रूटला आलो होतो आपण तसं. इथून व्हाईट रण एटी वन, काला डोंगर सिक्स्टी नाईन आणि भुज वन ट्वेंटी फाय. एक फोटो काढशील का? आता इथून रोड टू हेवन सुरू होईल. चाळीस किलोमीटरचा काहीतरी पॅच आहे. इथूनच सुरू होते बघा व्ह्यू, काय भारी आहे. काही नाही आहे मध्ये, तिथून तिथपर्यंत. क्या बात. स्वर्गाचा रस्ता ह्याला उगाच नाही म्हणत, कारण असं तुम्हाला तिथे दिसेल. दोन किलोमीटर दोन किलोमीटर नंतर व्ह्यू पॉईंट आहे. व्हाईट रन चालू झालंय. काय कडक व्ह्यू आहे बघा.
आणि या रोडला कोणच नाही आहे आता, सकाळ असल्यामुळे. आणि आज वरून सोमवार आहे. रण ऑफ कच्छ, ज्याला रोड टू हेवन म्हणून ओळखले जाते, हे गुजरातमधील एक अद्वितीय मिठाचे वाळवंट आहे. हजारो वर्षापूर्वी हा प्रदेश समुद्राखाली होता, पण भूगर्भीय हालचाली व भूकंपामुळे समुद्र माघार गेला आणि मागे उरला हा पांढऱ्या मिठाने भरलेला अथांग वाळवंट. उन्हाळ्यात हे रण कोरडे पडते आणि हिवाळ्यात चंद्रप्रकाशात चमकणारे शुभ्र रण जणू पृथ्वीवरील स्वर्गासारखे भासते. धोलाविराजवळील व्हाईट रण ऑफ कच्छ लाखो वर्षे जुने आहे. भूगर्भीय संशोधनानुसार हा सुमारे एक पॉईंट पाच कोटी म्हणजे पंधरा मिलियन वर्षापूर्वी अरबी समुद्राचा भाग होता. हा रण ऑफ कच्छचा प्रदेश सुमारे साडेसात हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळामध्ये पसरलेला असून जगातील सर्वात मोठ्या मिठाच्या रणापैकी एक आहे. चला, हो हो हो, इथून धोरडो एटी किलोमीटर्स आहे. खावडापर्यंत आपण जाऊया आता. हे हा जो पॅच संपला ना, त्याच्यानंतर नाश्ता करूया. काय व्ह्यू दिसतोय बघा. ड्रोन शॉट घेतले, फोटोज घेतले, सगळं काही घेतलं इथे. गाड्या तशा इथे खूपच कमी येतात. गुजरातमधलं एक नंबर लोकेशन आहे, एक नंबर एकदम. हे फक्त मी रील्समध्ये अनुभवलं आहे. आता कुठे जाऊन आपण इथे पाहतोय आणि भारी आहे, भारी एकदम. कालचा सनसेट एक नंबर होता आणि आताचा हे पूर्ण पॉईंट. मला आठवतंय मी धनुषकोडीला गेलो होतो. धनुषकोडीचं पण असंच काहीसं चित्र आहे. दोन्ही बाजूला वेगवेगळे समुद्र आहे, व्हाईट रन, दोन्ही बाजूला वेगवेगळे समुद्र किनारे आहेत आणि मधून रो रोड जातोय. तसंच काहीसं हे पूर्ण लोकेशन आहे.
अशा राईडसाठी आपण किती गोष्ट पणाला लावतो आपल्या. थोडी रिस्क असतेच. तुम्ही कितीही चांगले रायडर असाल, कितीही चांगले आणि प्रॉपर चालवणारे रायडर असाल, तरीसुद्धा बाकीच्यांकडनं चूक होईल याची आपण काही गॅरंटी देऊ शकत नाही. पण रिस्क घेतल्याशिवाय अशा गोष्टी पाहायला मिळत नाहीत. आणि अशा गोष्टी, अशा असे व्ह्यूज स्वतःच्या व्हेकलवर पाहणं एक वेगळा अनुभव आहे. कारने येऊ शकता, बाईकने, कारने तर तुम्ही येऊ शकता, बसने येऊ शकता, पण पाहिजे तिकडे थांबायचं, पाहिजे तिकडे जितका वेळ पाहिजे तेवढं थांबू शकतो, हे आपल्या स्वतःच्या व्हेकलच होऊ शकतं. आणि बाईक राईड हा वेगळा अनुभव आहे. तुम्ही आता जसं मी गाडी चालवतो, येणारी हवा जी फील होते तो वेगळाच अनुभव आहे. तो तुम्हाला कारमध्ये नाही भेटू शकत. कारची विंडशील्ड खाली केली, आपल्या कारची विंडो खाली केली तरीसुद्धा ती मजा नाही आहे. जसा रोड टर्न होतोय, स्वतः चालवायची ती गाडी, तो जो फील आहे वेगळा अनुभव. शार्प टर्न येतात, कर्व कर्वी रोड आहेत, मध्ये येणारे असे बम्प्स आहेत, स्पीड ब्रेकर्स आहेत, ते अनुभवत जाणं वेगळं आहे. ते नाही कुठे सापडणार. अजूनही ते व्हाईट रन संपलेलं नाही आहे. किती मोठा एरिया असणार आहे हा. जर तुम्ही मॅपमध्ये पाहाल, एक बटरफ्लाय कसं असतं, फुलपाखरू कसं असतं, तशा आकारात आहे ते. तुम्ही जर मी तुम्हाला दाखवीन याच्यामध्ये मध्ये पिक्चर टाकेन, पाखरू जसं सुंदर असतं, बटरफ्लाय जसं सुंदर असतं, तशाच प्रकारचं हे भासतं. पुढे व्ह्यू पॉईंट आहे, तिकडे आपण थोडा थांबूया. लोक दिसत आहेत मला, फार भारी आहे. कालचं दुपारचं लंच स्किप झालाय, सकाळचा नाश्ता स्किप झालाय इथे पोचण्याच्या ह्याच्यामध्ये. त्या गोष्टी आपण पणाला लावल्यात काल. ठीक आहे, एक दिवसाचा उपवास झाला, संध्याकाळी प्रॉपर जेवलो आम्ही. It's okay. अशा राईडच्या बी अशा गोष्टी होतात, नाहीतर तुम्हाला हे अनुभवता नसतं आलं, नाहीतर कालचा सनसेट मिस झाला असता. तुम्हाला जर इकडच्या कपड्या पोशाखामध्ये जर तुम्हाला व्हिडिओ काढायचे असेल तर तुम्हाला हा पॉईंट आहे, तिकडे तुम्ही चनिया चोली आहे ना, काय ते चनिया चोली घालून तुम्ही फोटोज काढू शकतात.
हा, चल.
आपण काय टोपी घातली असेल, बाकी काय. ठीक आहे, आपण आता निसर्ग अनुभवूया. निसर्ग किती सुंदर असू शकतो त्याचा हे अनुभव आहे.
क्या बात, सेम फिलिंग्स आहेत धनुषकोडी आणि हे रण ऑफ कच्छ. केवढं आहे बघा ते. हा, नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण असं व्हाईट रण आहे, कधीही न संपणारा रण, शेवटचा पॉईंट दिसत नाही. हेच ते धोलावीरा ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास. रोड टू हेवन, स्वर्गाचा रस्ता. दरवर्षी धोलावीरामध्ये रणोत्सव भरला जातो, जिथे पर्यटकांना कच्छच्या समृद्ध संस्कृतीचा आणि निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेता येतो. इथे साजरा केल्या जाणाऱ्या रणोत्सवामध्ये पर्यटक आणि स्थानिक लोक पारंपरिक नृत्य, हस्तकला आणि स्वादिष्ट गुजराती अन्नपदार्थांचा आनंद घेतात. सोबतच उंट सफारी, कॅम्पिंग आणि सूर्योदय आणि सूर्यास्ताचे सुंदर दृश्य पाहण्याचा अनोखा अनुभव इथे तुम्हाला मिळतो. रणच्या आसपासच्या परिसरामध्ये अनेक दुर्मिळ पक्षी आहेत आणि वन्यजीव देखील तुम्हाला इथे पाहता येतील. रण ऑफ कच्छ हे केवळ वाळवंट नसून निसर्गाच्या अद्भुत चमत्कारापैकी एक आहे, जे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी अनुभवावे. आणि मागचे तीस किलोमीटर हा रस्ता संपत नाहीये स्वर्गाचा, आणि स्वर्गच अनुभवतोय आपण. निळ आकाश आणि हे सफेद रण दोन्ही मिक्स झालंय. चला, आता बहुतेक संपलंय, याच्या पुढे नसेल कदाचित. कुठेतरी इकडे नाश्ता करूया. Thank you लिहिलं होतं, मोस्टली तरी संपलाय हा रूट. हा, भारी वाटलं एकदम. चला, पहिलं खावडला येऊन खावडाला येऊन पेट्रोल भरलं. जवळपास एकशे वीस किलोमीटर तुम्हाला पेट्रोल पंप नाही भेटणार. सो या तर तुम्ही त्याच्या आधी भरा किंवा खावडला भरा इथे या साईडला डायरेक्ट. तशी बाईकची रेंज जास्त असते, कारची रेंज जास्त असते, त्यामुळे त्यांना काय प्रॉब्लेम नसतो. मध्ये हॉटेल बघा, इथे नाश्ता करूया. चला, नाश्ता झाला आता. नाश्ता म्हणजे आलू पराठा खाल्ला. इथे जास्त हॉटेल्स नाही आहेत तसं.
चला, भुज सरळ आहे, आपण येताना जाऊया भुजला, म्हणजे इथूनच इथेच यावं लागेल भुजसाठी पण. त्याआधी आपण जाणार आहोत व्हाईट रन. ट्रक पलटी झालाय. चोवीस किलोमीटर इथून व्हाईट रन. या रूटला फक्त ट्रकच आहेत. रेती घेऊन चालले आहेत, काय घेऊन चालले आहेत काय नाही. आता आपण आलो आहोत रणोत्सवमध्ये, पण प्रॉब्लेम हा झाला आहे की आपण दुपारी आलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारची क्राफ्टची दुकान आहेत. एक डिसेंबर ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हा रणोत्सव आहे, संध्याकाळी असतो. चला, आता आपण इथून निघतोय. ॲक्च्युली हे पाहायला संध्याकाळी यायला पाहिजे. रणोत्सव तिकडे दिसतोय धोरडोला. थोडा आता वेळेचा लिमिट आहे आपल्याला, पुढचे दोन तीन पॉईंट्स आहेत ते कव्हर करायचे. तर ह्याच्या पुढे आपण जाणार आहोत. आज आपला स्टे असेल भुजमध्ये, भुजमध्ये स्टे करूया आजचा, आणि त्यानंतर तिथून आपण जाणार आहोत खाली नागेश्वर आणि द्वारकाधीश टेम्पल करण्यासाठी. नागेश्वर बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे, ते करणार आहोत. आणि त्यानंतर द्वारकाधीश टेम्पल, ते दोन करणार आहोत आपण. महाशिवरात्रीला आपण नागेश्वरला असू अशा हिशोबाने मी प्लॅन केला होता. तर चला आता पाहूया आपण कसं होतं.
चला, भुज या साईडला. तर इथे थांबलोय जरा.
अरे, रूम एसी नॉन एसी असणार आहे.
फक्त जे हॉटेलमध्ये राहतील त्यांच्यासाठी जेवण होतं. सो जाऊ दे, आपण एक काम करू, आता डायरेक्ट भुजलाच जाऊ. तशी काय जास्त भूक लागली नाही आहे. ढोरडो टू भुजचा रस्ता पण असाच काहीसा आहे. त्या बाजूला सुद्धा काहीच नाही आहे, या बाजूला सुद्धा काहीच नाही, पूर्ण रण आहे आणि मधून रस्ता चालू आहे. भुज इथून जवळपास पस्तीस किलोमीटर असेल अजून, अर्धा पाऊण तासात पोचू आपण. रोड बऱ्यापैकी चांगला आहे, थोडेफार पॅचेस आहेत पण ठीक आहे, आपण पळू शकतो त्याच्यावर. ह्याची गाडी आहे, मीठ घेऊन चाललोय. चला, आता भुजपासून आणखी वीस किलोमीटरवर आहोत आपण. लंच करून घेऊया. दोन वीस झालेत.
विचार करते.
<laughs> जेवलो आता हॉटेल रन फ्रंटमध्ये. इथून भुज वीस किलोमीटर आहे. बी एस एफ कॅम्प आहे या साईडला भुजचा. आता आपण भुजला पोचलो आहोत. दुपारी पावणे चारच्या दरम्यान आपण भुजला पोचलो. रूम बुक केलं आहे, हे मागे हॉटेल आहे, तिथेच राहतोय. <clears throat> इथे जवळच भुजमधला फेमस स्वामीनारायण मंदिर आहे, त्याच्या दर्शनासाठी आता चाललो आहे. तिथूनच मग काहीतरी खाऊन घरी येऊया, कारण उद्याचं अंतर आहे ते जवळपास थ्री नाईंटी फोर आहे. ते जर आपण धोलावीरा किंवा खावडावरनं केलं असतं तर ते फोर सेवन्टी काहीतरी होत होतं. सो आम्ही विचार केला की थोडं पुढे जाऊया, म्हणजे उद्याचं थोडं अंतर कमी होईल, कारण आज जास्त राईड नव्हती. सो चला.
केलाय तर खरं.
मित्र हो, आपण आहोत आता भुजमधल्या श्री स्वामीनारायण मंदिरामध्ये. मंदिर एवढं भव्य आहे, आता तुम्ही पाहताय समोर संध्याकाळ झाली आहे, सनसेट झाला आहे. मंदिराच्या मागे तुम्हाला सनसेट दिसेल. आणि मंदिर पूर्ण संगमरवर दगडाने बनवलेलं आहे आणि आतमध्ये आपल्या विष्णूचे दहा अवतार पूर्ण त्याच्यावर कोरलेले आहेत. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे शूट नाही करता आलं, पण मंदिर फार सुंदर आहे. तुम्ही भुजला आलात तर नक्की श्री स्वामीनारायण मंदिर पहा.